नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत ढोकळे, झटपट बनणारे असे ढोकळे. ढोकळे बनवण्याचं साहित्य इथे आहे. एक वाटी रवा घेतला आहे मी आणि तेवढीच एक वाटी मी हरभऱ्याच्या डाळीचं म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे इथे मी साखर घेतलेली आहे, मीठ, तेल आणि हळद आणि तो इथे खाता सोडा आहे आणि इथे इनोची पुडी एक. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. So let's go. चला आता आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपण बेसन पीठ टाकूया. आपलं सर्व साहित्य टाकायचं आहे, रवा टाकायचा आहे, रवा आणि आणि इथे आपल्याला टाकायची आहे साखर, हळद टाकायची आहे आणि इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पाणी टाकून भिजवायचं आहे. सोडा आपण नंतर टाकूया. प्लेन करायचं आहे आपल्याला. खूप झटपट बनतात. मुलं नेहमी केव्हा केव्हा म्हणतात मम्मी काहीतरी कर, तेव्हा हे करायला खूप छान आहे. झटपट असे बनतात लगेच. तेल टाकूया. हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. छान फुलतात त्याच्याने आपले ढोकळे. हे बघा, आता आपल्याला सोडा टाकायचा आहे. असं हलवायचं आहे आपल्याला एकाच बाजूने असं गोल. आता आपण आपल्याला जे आपल्या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी ताटाला पूर्ण तेल, इनोची पुडी असं हलवायचं आहे. आता तयार आहे आपलं हे सर्व सारण. बघा किती छान, हे बघा. आता आपल्याला ह्या ताटाला आपला पूर्ण मी तेल लावून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण गॅसवर याला ठेवूया. आपलं पाणी इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्या पातेल्यावर आपलं ताट ठेवूया.
आणि झाकून ठेवूया. तोपर्यंत चला आता फोडणी करूया. फोडणीचे इथे साहित्य आहे आपलं तेल, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जिरं आणि मोहरी. चला आपण एक कढई घेतली आहे, त्याच्यात आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तापू देऊया तेलाला छान. जिरं मोहरी, जिरं चांगलं फुटू द्यायचं आहे जिऱ्याला. मिरच्या, मिरच्या इथे छान आपल्याला करपू द्यायच्या आहे. कढीपत्ता, कढीपत्ता कुणी आधी टाकते कुणी नंतर टाकते, पण मी जरा नंतरच टाकते. हे बघा आपल्या मिरच्या छान तळ तळल्या गेल्या आहेत. आता गॅस बंद करूया. वाव मस्त. हे बघा चिटकत नाहीये, म्हणजे आपले ढोकळे झालेले आहेत. आता आपण थोडं थंड होऊ देऊ याला आणि मग काढूया. चला आता आपण काढूया. वाव मस्त. बघा किती छान आपला ढोकळ्यांचा केक निघाला आहे. मस्त. हे बघा किती स्पंजी झालेला आहे. चला आता कट करून घेऊया आपल्या आवडीप्रमाणे, लहान मोठे काप. खूप लगेच बनतो. माझं हे घरच्या डाळीचंच पीठ होतं, बाहेरून बाजारातून पण आपण आणू शकता. खूप छान, मस्त. चला आता आपण याच्यावर फोडणीचं तेल टाकूया. फोडणीचं तेल टाकल्यावर तर खूपच छान दिसतो हा आणि चवीला पण खूपच छान.
तर तयार आहे खाण्यासाठी आपले ढोकळे. Wow. Thanks for watching my video. Thank you.